नमस्कार मंडळी, कोकण स्पेशलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळींनो, आज चालले गावी. आता वाजले सकाळचे स पाच वीस झालेत आणि आता आपण चाललो पनवेलला. बघूयात काय काय होतंय आज. आणि आता आपल्यासोबत आहे अं, आपलाच भाऊ आहे, बघूयात तो भेटतोय तर काय काय होईल आज. Let's go. तर मंडळींनो, आपल्यासोबत आहे आज शुभम. येऊन थांबलाय तो बिचारा. हाय तर कर. तर शुभम भेटलाय मला फायनली आणि आता आम्ही चाललोय इथून पनवेलला, इथून वडाळ्याला जाऊ आणि वडाळ्यावरून आम्ही पनवेलला जाऊ. मग आज दिवसभरात काय काय होतंय ते सांगेन तुम्हाला आज. पण बोल काय. निखिल दादा गेला गावी?
हा, नाही, तिथे गेला तो, कोलाडला गेलाय फिरायला गेला.
निखिल दादा गेला गावी? तू येणार आहे काय?
हा.
ट्रेन लागली आता, बघूयात लागू कशी. <laughs> एक्साइटमेंट लेवल ते पाहिजे.
चायनीज भेल अजून कोण चायनीज भेल चटपटी चायनीज वडापाव चायनीज भेल चायनीज भेल.
एक मिनिट. चल. कसे किती किती हावऱ्या चालला यार.
हाय.
खा तू आता, मला नको. कुठल्या स्टेशनला होता आपण? ब्लॉग चालू आहे.
मॅडम, तुम्ही कुठे चाललात?
गोरेगाव.
तिकडे चाललोय मी. थोडा पाणी पितो.
बारके जावई हे, बारके जावई हा, त्यांच्याकडे का बारके जावई. हा
यांना कुठे भेटला तर हात हाक मारा, ओळखतील तुम्हाला, आमची पब्लिक ओळखेल.
हा, हा सगळे काय भानगड सांग, भेल काय या. हे आमचे वडेवाले काका.
मला भेळगे.
बाबा हारला, आम्ही गेम खेळतो. हा, हारला.
काय काय खेळत होतात?
आम्ही गेम खेळतो लुडो, जो हारेल तो त्यांना.
पाऊस बघ किती मस्त पडतोय.
सकाळ.
नहीं आता उसको मराठी.
बोल बोल बोल. धंदा होतो का नाही? पाऊस पाऊस भरपूर भरपूर आहे. वडापावचा धंदा नाही होत ना होत धंदा नाही होत त्यांचा वडापावचा. पावसामुळे भरपूर लोकांची नुकसानी चालली आहे. त्याच्यामुळे आम्ही आता गावी चाललेलो आहे. ही आता इथे ट्रेन पावसामुळे ट्रेन थांबलेली आहे संपूर्ण.
कशाला नुकसानी भरपाई करायला?
ओके, परत बोल.
हे, ऐकलास भाऊजी काय बोलले? फक्त तिला विचारा गेले काय खातेस काय?
असं करता ना असं.
वा, या असं बरं नाही शा?
जबाबदारी आहे, जबाबदारी आहे रे त्यांची.
कसली जबाबदारी?
अरे चेंज कर चायला.
त्या ह्याच्यात दाखवत आहे.
मस्त थंडी वगैरे आहे त्यातून. अरे निकाल
हा, आणि हवा आल्यावर दुखते. इकडं माझ्या बायकोला पण विचार.
बनवतो आम्हाला व्हिडिओ पाहिजे मामा.
हे तर बोलले मग.
आडवी घे, आडवी.
आधीच चालू आहे.
हा, या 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 या.
मला नेहमी
हो, बरोबर आहे. आम्ही कुठं का चार पैसे कमवत आहोत?
लोक का चार पैसे थोडे कमवतात.
तो म्हणतो दोन पैसे कमवत आहे. सगळं पा बेसिकला पाईप नाही, पाणी सगळं खाली येतंय.
हे घे.
मामा आहेत आमचे ट्रेन मधले, ट्रेन मधले मामा आहेत.
आडवी घे, आडवी घे.
यांनी आम्हाला आत्ताच भेळ दिलेली आहे.
तुला नाही.
मामा भेळ छान आहे, पण ते आंबा फक्त थोडा गोड झालाय.
ए गहू
अरे आता आम्हीच पिकलो तर आमचा आंबा पिकायचा ना.
मामांचं म्हणणं आता आम्ही पिकलेलो आहे, मग आंबा आमचा पिकणार.
पिकलो मग आमचा आंबा नाही पिकायचा का? मामा जरा तोबडा तोबडा दाखव ना मामा, इकडे इकडे बघा.
मामा इकडं.
नको नको नको,
मामा आमचे सुप्रसिद्ध भेलवाले मामा आहेत.
पाहिजे ना? हो, अजून एक द्या.
मामा
भेल घे, भेल दाखव अशी. कुठं भेल दाखव धर. ते ज्योतीने घेतला वाटत इथं.
काय होते?
तो थांबलाय म्हणून बोलतोय.
मिताली दोन रुपयाची भेळ खाते. कितीची?
ए विचार ज्योतीला विचार, नाही तर
वीस रुपयाची.
वीस रुपयाची भेळ आहे, सुप्रसिद्ध भेळ.
तिथं दे तिला.
ही भेळ ही ट्रेन दिवा पॅसेंजरची खूप
दिवा पॅसेंजरची स्पेशल.
चला इकडे भेलवाला आला, इकडे भेलपुडी आले, भेल आले, भेल आले, कडक आले,
स्पेशल भेळ आहे.
पैसे इकडं चारशे दहा.
कुरमुऱ्याची भेल आले इकडे.
शुभम पण आहे सोबत, बरोबर भाऊजी पण आहे तिथे,
खाऊन घ्या इकडे भेलवाला आलाय.
गावचे भाऊजी
अरे तुझे हे करता आम्ही.
राजेश, सुप्रसिद्ध क्रॅशर राजेश. गुड्डी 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 अरे.
हाय, मी पाठवीन तुला.
हा
अरे
काय?
तू गाण्याचे इव्हेंट असेल
हा पुन्हा भावेशला काढा, भावेशला.
बोला शिला माझ्या
हा सांगतो कॉल.
बोल एक गाणं बोल, गाणं बोल एक.
ना
अरे बोल ना ते.
बोल ना ते.
आता आम्ही पोहोचलोय माणगाव. माणगावला. बोल नको लाज.
आणि गोष्टी मला टाकला फिल्टर नाही आहे.
बोल बोल. तुझी बायको पण बघेल ब्लॉग.
तुम्हाला बघायचं आहे, दाखवा मला.
हे बाजूला त्याला.
सगळे उतरा, फोटो काढायचं भाऊ.
उतरणार.
उतरा उतरा.
उतरू दे ना साईडला.
मी आता पोहोचलोय गोरेगावला आणि पाऊस सुरू झाला, उतरलो.
आणि तिथे आता खूप पाऊस आहे आणि पावसामध्ये ट्रेन थांबलेली आहे.
आणि
तर आता आम्हाला जाण्यासाठी आता ऑप्शन शोधावं लागेल काहीतरी
नाही, माझा भाऊ आलाय ग, गोटू आलाय.
मला.
हा माझा भाऊ थांबला इथे.
हा, रेनकोट घालून स्वतःसाठी आणलेला आहे,
गोटू गोटू थांबलाय, मला घ्यायला आलाय तो बिचारा.
स्वतःसाठी रेनकोट आणलेला आहे, पण तो बहिणीला काढून देऊ शकतोय.
ही ब्लॉगर मग पिसळले नसते सकाळपासून.
बहिणीला
बड़ा हरामी हो बेटा.
दे.
सकाळी उठल्यापासून पिसळले.
आलायस आलायस घ्यायला. आता तो सोडणार आपल्याला घरी आणि मग पुढचं बघू काय होतंय. गोटू कसा आहेस? मस्त, एकदम मस्त. काय बोलतोयस? पाऊस जाम आहे रे. उद्या उद्या संध्याकाळी. हो शुभम, आज संध्याकाळी. मंडळींनो, आता मी घरी आलोय फायनली. इथे बघ कॅमेरा, तिथे बघ. आणि सई आले मला भेटायला. सई बोल काहीतरी
काय बोलू?
त्यांना, काहीतरी सांग. आपल्या इथे पाऊस वगैरे पडतोय ते सांग.
आमच्या इथं आणि पाऊस पडते.
किती किती पडतोय?
भरपूर.
पाणी पण भरलंय ना आपल्या इथे.
हा.
आणि शाळेला सुट्टी आहे उद्या पण ना. <laughs> बोल
काय
गाईजला काहीतरी बोल,
जायचं? काय बोलू?
काय पण बोल, तुला आवडेल ते बोल.
काय बोलू? नाच रे बोरा.
गाणं नको, त्यांना माहितीये गाणं, त्यांना नवीन काहीतरी सांग.
काय सांगू?
मागे इथे इथे बघ, इथे बघ, तुला आवडेल ते सांग.
काय काय सांगू मला काय नाही.
आता आपल्याकडे काय येतील? गणपती येतील, सांग त्यांना.
आमच्याकडे आता गणपती येतील उद्या.
उद्या नाही, दोन महिन्यांनी.
दोन महिन्यांनी.
मग कसं बोलतात गणपती बाप्पा? त्यांना बोलून दाखव.
मोरया.
त्यांना बोल.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बाय कर.
बाय.
तर गाईज, आता आपल्याला भेटले बिट्टी आणि आता आम्ही चाललोय.
नाही रे, माझं बरोबर नाही येत.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
मी अजून केस बिस धुतलेच नाही, काय नाही.
मी असंच टाकेन. आणि आता आम्ही चाललोय.
पाणी बघा, पाणी बघा.
अगं मागून भिजवतेस. हवा हातात पाणी.
हा, आपण परत चालू करू परत.
ती आता सध्या भेटायला.
हा बरं, राख्या दादा, राख्या दादाला दाखव.
हा हा. ए राधा. हा हा हा.
तिथं घे छान.
आणि गाईज, आता आपल्याला गौला भेटतोय.
गौताईला आपण विश करू.
गौ गौ हाय कर. आणि हिला तर सकाळी आपण भेटलो.
हाय गाय.
ही आहे आता गौरी. गौरी, गौ कुठं होते?
अगं अगं भिजव. तू कुठे चालली?
आणि हे राजादाचं घर आहे नवीन. चला बघूयात. गाय पोरं आपली वरती बसले. चल इथून नको, इथून चल.
टू इन वन.
इथं चल. कुठे बसले? अरे पण हे हे असेल ना की हे पण.
बघ बाहेर.
अच्छा एक मिनिट हा.
और ये मेरा घर देखो गाइस. अगं माझं घर दाखव. ये देखो मेरा घर सामने.
हे हे हीच ही कोणतरी बिट्टी, त्याचं ना घर.
आणि हे काका आहेत पलीकडे आहेत सगळे.
कुठे गेले सगळेजण?
आपल्याला इथून वरनं जावं.
आणि हा आपला सुमित दादा. आणि हा आपला सुमित दादा.
ही बघा कशी इथून रस्त्यातून चालले.
आणि हा आपला सुमित दादा, लाडका सुमित दादा. हा आपल्याला रात्री एकटा एकटा टाकून आलेला आहे. मला विचारलं नाही बघ कसा ती इथंच असते.
ही माझी बोलत नाही.
अरे हो. आणि हा आपला आधू, तो पण कालच आलेला आहे. कालच आलास ना? कसा आहे बाकी?
अरे जॉबला लागला.
आणि हा आपला सुजू, हाय कर. आणि ह्यांच्याकडे मी नंतर येते. ह्याला तर भेटलेलाच तुम्ही सकाळी, शुभम.
हॅलो.
आणि हा आपला भावेश. भावेश, हे हे तुझं आणला मी, घेतला मी नवीन.
भाड्याने आणला सर.
स्लाइड करा.
काय एवढा का झूम होतोय ग? आता हा आमचा वाला सुमित दादा नाही, हा आता चेंज झालाय.
का चेंज झाला विचार?
त्याला पण गर्लफ्रेंड भेटली असेल. टकला.
टाकला नाही रे, ती वेक्टर स्टाईल.
कुठली?
पबजी मधला वेक्टर ना, वेक्टर नाही, विक्टर विक्टर सॉरी. अरे गन आठवली.
पबजी मधला वेक्टर.
प्रॅक्टिस केली तर.
हे पण करायचं.
ही एक ही एक घेणार.
दाखव आता. सुमित दादा बोल, तुला काय बोलायचं वाटतंय? गणपतीला मी असेन नसेन थोडं आता बोलून घे. मग हा आपण हा आपण शॉर्ट टाकू.
गणपती गणपतीचा गणपती फक्त हे नाही, सरप्राईज आहे.
ओके.
इडली वडा मेंदू वडा.
सनी ते बोल ना, ते गणपतीत बोललेला इडली वडा काय, बोल बोल बोल, काय होतं ते? ए सुमित दादा ते काय होतं ते इडली वडाचे गणपतीमध्ये तू बोललेला, तू गणपतीच्या पाया पडा. आणि हा तुझा डायलॉग जाम फेमस, बच्ची के दिल में सांबार वडा. ह्याला ह्याला मी टाकणार.
हा बघ, अरे हा तीन प्लेट बघ आता अजून जेवायचं आहे.
घे घे बरोबर घे घे हे तुझा
अन्नाचा नाश अन्नाचा नाश.
खा खा खा, किती खातोस ते खा, रगड.
किती खातोस ते खा.
बच्ची के
डार्लिंग डार्लिंग, बच्ची के दिल में डार्लिंग.
बच्ची के दिल में कांदे पोहे और डार्लिंग. चल आता आपण मग खाली जाऊ.
पाय पडे जाऊ.
आदू चल, आदी आदी. आणि ही आपली आणि ही आपली काकी
बाबा मुंबईला असते.
काकी आहेस ना आमची.
आणि गणपतीत नाही.
ब्लॉग चालू आहे, युट्यूबला येशील, फेमस बिमस होशील. आणि ही आपली काकी बरी आहे. येस येस, ही गौची मम्मी आहे, ही
मम्मी
देवाची पूजा करते. आणि ही आपली
मला प्रसाद
ही दिवसभर घरी आहे आणि आता पाया पडते. काहीतरी वाटायला पाहिजे या माणसाला.
आणि मला प्रसाद भेटलेला आहे. मी आता हा खाणार आले.
आठ आम्ही ना दहा मिनिटं झाले असेच बसलोय, पण आम्हाला जेवणच वाढत नाही, कधीपासून बसलोय.
मी हिच्यामुळे बसले. मला मी नाश्ता करून आले घरात.
आणि ह्या आमच्या अनिशा काकी आणि ह्या आमच्या अनिशा काकी. काकी हाय कर, हाय कर ना.
आणि
ए पद्मा इकडे, ए लोणच्याची बहीण लोणची इकडे, ही लोणची.
लोणची काय दिली पहिलीच. इकडे बघ, इकडे बघ.
हे जास्त हवे हिला.
या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा. पुढच्या व्हिडिओसाठी नक्की भेटा.